Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ॲक्सिडेंटपासून ईश्वरी गाडीत बसायला घाबरत असते. मग ईश्वरी अर्णवला म्हणते की सर, मी नेहमीसारखं बसनेच येऊ का? तर मग अर्णव लगेच विचारतो की बस नाही का, मी आता ऑफिसलाच जातोय ना, मी काय ऑन the way तुला खाणार नाहीये. ईश्वरी मात्र घाबरत अर्णवला इकडे सांगत असते की सर तसं नाहीये, सर थोडीशी भीती वाटतीये. मग अर्णवला सुद्धा समजतं की गाडीचा ॲक्सिडेंट झालेला होता आणि तो गाडीमध्ये झाला म्हणून ईश्वरी घाबरतीये. अर्णव इकडे ईश्वरीला म्हणतो की don't worry, safe चालवतो मी. आता अर्णव ईश्वरीला टोमणं मारत म्हणतो रिलॅक्स, कारण माझ्या कारचा कधी ॲक्सिडेंटही नाही झाला आणि कधी मी कोणाच्या कारची काचसुद्धा नाही फुटली. ईश्वरीला लगेच काच फुटलेला प्रकार आठवतो आणि ईश्वरी लगेच गालातल्या गालात हसते. त्याच्यानंतर अर्णव आता म्हणतो बरं ठीक आहे, अजून एक सांगतो, चालत्या गाडीतून उडी मारायची सवय नाहीये मला. त्याच्यानंतर आता इकडे अर्णवचं बोलणं ईश्वरीला खूप आवडतं. ईश्वरी आता विचारते की सर तुम्ही नेहमी असं का नाही वागत? अर्णव विचारतो असं का नाही म्हणजे? मग ईश्वरी म्हणते माणसासारखं. अर्णव लगेच आता जोक मारत म्हणतो मग की मी माकडासारखा वरती बसलोय का? आता ईश्वरी लगेच हसते आणि अर्णवला म्हणते की सर तुमचा नेहमी असा का नाही मूड राहतो? अर्णव आता ईश्वरीवरती चिडणार असतो आणि ही गोष्ट ईश्वरीला समजते. अर्णव पुढे बोलणार तेवढ्यात लगेच ती म्हणते सर आपल्याला उशीर होतोय, चला लवकर, नाहीतर माझे बॉस ना चिडतील माझ्यावर. आता त्याच्यानंतर ईश्वरी आणि अर्णव दोघेही लगेच तिकडनं ऑफिसमध्ये एकत्र निघून जातात. त्याच्यानंतर ईश्वरी आणि अर्णव दोघेही एकत्र ऑफिसमध्ये येतात. मग त्याच्यानंतर अर्णव केबिनमध्ये येतो आणि सगळा स्टाफ अर्णवला गुड मॉर्निंग असं विश करतो. आता इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघेही एकत्र असतात. तेवढ्यात तिथे लावण्य येते आणि ती ईश्वरीचं बोलणं ऐकते. ईश्वरी अर्णवला म्हणते की सर तुमच्या गाडीतून मला इथपर्यंत लिफ्ट दिल्याबद्दल खूप खूप thanks. आता हे सगळं ऐकल्यानंतर तर लावण्य खूपच जेलस फील होते आणि अर्णव एक छानशी स्माईल देत तिकडनं लगेच निघून जातो. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी स्वतःशीच म्हणते आज सरांचं वेगळंच रूप पाहायला मिळतंय. मग त्याच्यानंतर अर्णव मागे वळून पाहतो तर ईश्वरी आहे तशीच उभी असते. मग अर्णव लगेच ईश्वरीला आवाज देत म्हणतो तुला काय मी डेस्कपर्यंत लिफ्ट देऊ का आता? खूप काम आहेत ऑफिसमध्ये, चल मला आत्ताच्या मीटिंगचे डिटेल दे. ईश्वरी लगेच यस सर असं अर्णवला म्हणते आणि लगेच कामाला लागते. लावण्य आता तो सगळा प्रकार पाहता भयंकर चिडलेली असते आणि रागातच ईश्वरीकडे पाहू लागते. लावण्य आता स्वतःशीच विचार करत असते की ही कुठून आली ऑफिसला. त्याच्यानंतर तेवढ्या तिकडे लावण्याकडे आकाश येतो. मग त्याच्यानंतर आकाश लावण्याला काहीतरी काम सांगतो की मी तुला आत्ताच्या मीटिंगचे डिटेल पाठवलेत आणि तो मेल मला फॉरवर्ड करायचा आहे. आकाश लावण्याला काम सांगतो पण मात्र लावण्या ईश्वरीकडे रागातच पाहत असते, त्याच्यामुळे तिचं लक्ष आकाशच्या बोलण्याकडे नसतंच. आकाश लगेच लावण्याला सावध करत विचारतो कुठे लक्ष आहे तुझं? तर मग लावण्य सांगते की माझं लक्ष इथेच आहे, माझं लक्ष कायम कामाकडेच असतं. पण मात्र सगळ्यांचंच तसं नाही, बाकीचे कामं सोडून इतर गोष्टींकडे सुद्धा लक्ष देतात. इकडे आकाशला काही समजत नाही. आकाश म्हणतो की लावण्य चिल, एवढं काय झालंय तुला चिडायला? लावण्या चिडत म्हणते आपल्या ऑफिसमध्ये डिसिप्लिन, हायरार्की असा काही प्रकारच उरलेला नाहीये ना.
आकाश विचारतो की तू कशाबद्दल बोलतीयस? लावण्या सांगू लागते, बरं ठीक आहे, मला सांग AR कोण आहे? आकाश म्हणतो माझा भाऊ. लावण्याला वेगळंच बोलायचं असतं. लावण्या म्हणते की AR सात्विक फॅशनचा CEO आहे, इथे सगळ्याच एम्प्लॉईनी त्याच्या आधी यायला नको आहे का? लावण्या ईश्वरीकडे रागात पाहत म्हणत असते, पण तसं नाहीये, काही एम्प्लॉई तर ARच्या बरोबर येत आहेत. इकडे आकाशचं ईश्वरी आणि लावण्या यांच्या दोघींकडेही लक्ष गेलेलं असतं आणि लावण्या नेमकं कशाबद्दल बोलते हे आकाशला बरोबर समजतं. लावण्या म्हणत असते जेवढं डिस्टन्स मेंटेन व्हायला हवं तेवढं होतच नाहीये. आकाश विचारतो की ठीक आहे, पण तू स्पेसिफिकली कोणाबद्दल बोलतीयस? आता इकडे लावण्या पुढे बोलणार तेवढ्यात लगेच ती शांत होते आणि ईश्वरीकडे रागातच पाहत ईश्वरीच्या समोरनं निघून जात. ईश्वरीचं सुद्धा लक्ष लावण्याकडे गेलेलं असतं आणि ती सुद्धा लावण्याला रागात पाहताना पाहते. आकाश आता विचार करतो की एवढं काय झालं हिला. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे जयू आता नम्रताला साड्यांची ऑर्डर असते म्हणून त्या साड्या पोहोचवायचं असं सांगते. तेवढ्यात लगेच तिथे राकेश येतो. राकेशच्या हातामध्ये कसला तरी बॉक्स असतो आणि राकेश तो बॉक्स जयूला देत म्हणतो की काय झालं, काल माझ्या हातून तुमचा एक कप फुटला म्हणून ना मी कप बशाचा डायरेक्ट सेटच घेऊन आलोय. जयू आता म्हणते काय हो राकेश, तुम्ही नुसता कप फुटला तर कपबशांचा पूर्ण सेटच घेऊन आलात, आमच्या हातून सुद्धा कप फुटतात की. आणि ईश्वरी या कामामध्ये अगदी माहीर आहे, त्याच्यामुळे अजिबात वाईट वाटून घेऊ नका, घेऊन जातो सेट आणि तुम्ही वापरा. राकेश म्हणू लागतो, अहो आत्या मी एकटा माणूस, मला काय करायचंय सहा सहा कपांचं, आपल्या घरामध्ये राहिलं तर कसं उपयोगी होईल ना, प्लीज ठेवून घ्या नाहीतर मला वाईट वाटेल. जयू आता म्हणते मी घेते ठेवून, जर मी नाही घेतलं ना तर तुमचं मन तुम्हाला खात राहील, तुमचा स्वभाव मी आता चांगलाच ओळखलाय. राकेश आता म्हणतो बरं ठीक आहे, इस बात पे चाय हो जाय, आता मी करणार आहे तुमच्यासाठी चहा आणि ते सुद्धा नव्या कपामध्ये. नम्रता म्हणत असते अहो राकेशजी मी करते ना, पण मात्र राकेश म्हणतो नाही नाही मी करतो तुमच्या दोघींसाठी, आज फक्त तुम्ही तुमच्या घशाची काळजी घ्या, एरवी कसं फक्त मी तुमच्याच हातचा चहा पितो ना, आज तुम्ही माझ्या हातचा चहा पिऊन बघा, मस्त आलं घालून चहा करतो, घसा मस्त सुटेल तुमचा आणि स्वार्थासाठी मी काहीही करतो. राकेश आता बोलता बोलता हे बोलून जातो आणि नंतर तो म्हणतो अहो मी चहाबद्दल बोलतोय, माझ्यासाठी चाललंय ना हे, मला चहा हवाय म्हणून. राकेश लगेच कपबशाचा सेट घेऊन इकडे किचनमध्ये जातो. आता इकडे जयूला तर खूपच हसायला येत असतं आणि राकेशच्या वागण्यामुळे तिला खूप छान वाटत असतं. जयू लगेच हळू आवाजामध्ये नम्रताला म्हणते, नम्रता पाहिलं का, एक साधा कप फुटला तरी सुद्धा किती अपराधी वाटतंय या माणसाला. आजकालच्या जगामध्ये एवढी चांगली माणसं असतात याच्यावरती विश्वासच बसत नाहीये माझा. आता इकडे नम्रता म्हणते आता हे जरा जास्तीच चांगलेत असं नाही वाटत का ग? मला कधी कधी त्यांचं वागणं बघून असं वाटतं की एखादा माणूस एवढा चांगला कसा काय असू शकतो. मग आता जयू लगेच म्हणते की अगं हो ग, तेच म्हणतेय मी, एकदम संत माणूस आहे हा.
राकेशला हेच तर हवं असतं, जयूच्या मनामध्ये जागा बनवायची. मग ईश्वरी बरोबर आपल्या हातामध्ये येईल. राकेश किचनमध्ये त्यांच्या दोघींसाठीही चहा बनवत असतो. राकेश लगेच नाटकं करत बाहेर येतो आणि इकडे म्हणू लागतो की नम्रताजी, किचन किती टापटीप ठेवलंय तुम्ही. स्वयंपाकघरावरून बाईचा स्वभाव कळतो. जितका किचन नीटनेटकं ना तितकाच त्या बाईचा स्वभाव निर्मळ असतो. जयू लगेच म्हणते, काय हो राकेशजी, तुम्ही एवढी काय तारीफ करताय माझी? मग राकेश म्हणतो, अहो नाही हो आत्या, खरंच एवढं क्लीन किचन ना मी कधी पाहिलंच नाहीये. जयू म्हणत असते की खरंच, आणि माझं एक तत्व आहे, कुठलाही माणूस जर अंधारामध्ये सुद्धा किचनमध्ये गेला ना तरी सुद्धा त्याला कुठलीही वस्तू जागच्या जागी किचनमध्ये सापडायला हवी, म्हणून मी कुठल्याही वस्तूची जागा कधीच बदलत नाही. जयू बोलता बोलता बोलून जाते की आता माझा अस्थम्याचा पंप तो कधीही फ्रीजवरतीच सापडेल, त्याची जागा मी कधीही बदलवत नाही. राकेशचं लक्ष तेवढ्यात ते अस्थम्याच्या पंपाकडे जातं आणि त्याला आता लगेच वेगळी आयडिया सुचते. राकेश आता म्हणतो, अगदी खरं आहे तुमचं, सगळ्या वस्तू जागच्या जागी असतील ना तर काम अगदी सोपं होऊन जातं. त्याच्यानंतर जयू आणि नम्रता दोघीही त्यांच्या त्यांच्या कामामध्ये अडकलेल्या असतात. राकेश लगेच फ्रीजच्या जवळ येऊन जयूचा तो अस्थम्याचा पंप घेतो आणि तो पंप आपल्या खिशामध्ये टाकून देतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी आणि अर्णव दोघीही आता केबिनमध्ये असतात. ईश्वरी बाजूला बसून तिचं तिचं काम करत असते आणि अर्णव त्याचं त्याचं काम करत असतो. तेवढ्यात त्याचं लक्ष ईश्वरीकडे जातं. अर्णव ईश्वरीकडे प्रेमाने पाहत असतो आणि तो मशीनकडे सुद्धा पाहतो. अर्णव लगेच उठतो आणि मशीनच्या जवळ येऊन प्रेमाने हात फिरवतो. अर्णवचा मूड जरा आता खूपच चांगला असतो. काल ईश्वरीने ज्या कापडाला टीप मारली होती ते कापड अर्णव पाहू लागतो. पण मात्र अर्णव पाहणार तेवढ्यात लगेच ईश्वरी अर्णवच्या जवळ येऊन त्याला म्हणते की सर, मी आपल्या नवीन कॅटलॉगबद्दल नोटसुद्धा काढल्यात आणि हे फाईलचं कामसुद्धा क्लिअर झालंय. ईश्वरी अर्णवला खूप छान आयडिया देत म्हणते की सर, मला असं वाटतंय की आपण रंगांनुसार सुद्धा कॅटेगराईज करू शकतो. लगेच अर्णव म्हणतो की ठीक आहे, करूयात मग. आता ईश्वरी लगेच आश्चर्याने अर्णवला म्हणते की सर, हे काय, मी सुचवलं आणि तुम्ही लगेच तयार सुद्धा झालात. अर्णव म्हणतो, जर मी तयार नसतो झालं तर तुझी कंटिन्युअसली बडबड सुरूच राहिली असती. मग मला कन्व्हिन्स करण्यासाठी कमीत कमी एका श्वासामध्ये 10 पॉईंट सांगितले असते. मग आता ईश्वरी हसत लगेच म्हणते, हो ते सुद्धा आहे. मग अर्णव म्हणतो, मग आता तुझं सजेशन मी मान्य केलंय, त्याच्यामध्ये सुद्धा तुला प्रॉब्लेम आहे का? मग ईश्वरी सुद्धा अर्णवला बरोबर बोलत म्हणते की सर, सजेशन मान्य केलं ते सुद्धा चिडून, नाही म्हणाला असतात ते सुद्धा चिडून, तेव्हा म्हणाला असतात की स्वतःचं डोकं कोणी वापरायला सांगितलं होतं आणि आता काहीतरी वेगळंच बोलताय. ईश्वरीची बडबड सुरू होते आणि अर्णव लगेच म्हणतो की झाली हिची बडबड सुरू, कुठे शिकलीस तू? तर मग ईश्वरी म्हणते, बडबड बचपन से. मग आता अर्णव म्हणतो, बडबडीचं नाही चाललं ग, बडबड तुझा डिफॉल्ट सेटिंग आहे माहिती मला, टीचिंग कुठे शिकलीस हे विचारतोय. ईश्वरी आता म्हणू लागते की सर, मला फक्त शिलाई नाही हो, मला भरतकाम आणि स्वेटरसुद्धा विणता येतो. आमच्या इंदोरमध्ये ना खूप थंडी असते, त्याच्यामुळे स्वेटर विणता येतं मला.
अर्णवने विचारलेलं असतं की टीचिंग कुठे शिकलीस. अर्णव परत म्हणतो की तुला विचारलं की स्टिचिंग कुठे शिकली. मग ईश्वरी सांगते की शाळेत. आणि ते पुढे बोलणार तेवढ्यात अर्णव म्हणतो की बास, कळलं मला. परत मला सांगत बसशील शाळेचं नाव, त्याचा ॲड्रेस, प्रिन्सिपलचं नाव, परत प्रिन्सिपलचा ॲड्रेस, स्कूलमध्ये कशी जायची, परत डब्याला काय आणायचीस, हे सगळं मला तू सांगत बसशील आणि मला कळलंय, सो बास. ईश्वरी आता अर्णवला म्हणते की सर तुम्ही बघा, मी एका तासाच्या आतमध्ये रंगानशी कसं कॅटेगराईज करून देते. अर्णव म्हणू लागतो, बडबड करायला लागलीस ना की वेळेचा भान नसतो तुला, एका तासामध्ये कसं करणार आहेस तू? ईश्वरी म्हणू लागते, अहो सर करते ना मी, तसंही आज जेवणाला सुट्टीच आहे, मी जाते आणि पटकिनी करून आणते. आणि ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. इकडे अर्णव तर आश्चर्याने विचार करायला लागतो की जेवणाला सुट्टी आहे म्हणजे. त्याच्यानंतर तेवढ्यात आता एक मुलगा अर्णवसाठी कॉफी घेऊन येतो. अर्णव विचारतो, जेवणाला सुट्टी आहे म्हणजे एखादा माणूस ऑफिसमध्ये जेवत का नाही? तर तो सांगतो की जर जेवणाचा डबा घरी विसरला असेल तर मग होते कधी कधी सुट्टी. मग अर्णव विचारतो, मग तू नाही जेवण करत का? तर तो मुलगा सांगतो, सर असं जर कधी झालं तर मी कॅन्टीनमध्ये जेवतो. मग अर्णव आता लगेच त्याला जायला सांगतो आणि विचारांमध्ये पडतो. इकडे दुसरीकडे लावण्या आता भयंकर चिडलेली असते आणि ईश्वरी अर्णव दोघीही एकत्र आले ते पाहता तिला खूप जेलस फील होत असतं. लावण्या रागात तिच्या डायसवरच्या सगळ्या वस्तू खाली फेकून देत असते. तेवढ्यात लगेच तिथे पॅम येते आणि लावण्याला विचारते की लावण्या काय झालं, प्लीज स्टॉप it. लावण्या म्हणू लागते, I hate ती स्टुपिड मिडल क्लास गर्ल, आज तिचा चेहरा सुद्धा मला माझ्या डोळ्यासमोर सहन नाही होतंय. पॅम इकडे लावण्याला सांगू लागते की असं रागराग आणि चिडचिड करून ती नोकरीवरनं जाणार आहे का? लावण्या आता तिच्यावरती चिडचिड करत म्हणते की it's okay, तू मला अक्कल शिकवू नकोस. एक छोटंसं मी तुला काम दिलं होतं आणि ते कामसुद्धा तुला नीट करता नाही आलं आणि इथे उभी राहून मला नको त्या ॲडवाइसेस देतेयत का? पॅम आता म्हणते, लावण्या अगं खरंच चुकलं, आता तू मला काहीही काम सांग, बघते मी नीट करते की नाही. मग त्याच्यानंतर लावण्याच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि लावण्या लगेच पॅमला म्हणते की सांगणार आहे तुला, खूप सोपं काम सांगणार आहे, एक लेटर ड्राफ्ट करायला घे, प्रिपरेशन लेटर. पॅम विचारते कोणासाठी? आता लावण्या सांगते, अगं असं काय करतीयस, ईश्वरी देसाईसाठी. तिने एवढी वर्ष बंद पडलेलं ते जुनं मशीन सुरू केलं, मग आता तिला अप्रिशिएट नको करायला, म्हणून तिला सात्विक फॅशनतर्फे अप्रिशिएट लेटर द्यायचंय आपण. पॅम विचारते, लावण्या तू असं काय करतेस, काय झालं तुला आता? मग आता लावण्या म्हणते, अगं पॅम पूर्ण ऐकून तर घे, तिच्या कामाबद्दल आपण तिला छोटंसं गिफ्ट द्यायचं, पूर्ण एका आठवड्याची बेल, ती स्टुपिड लगेच सुट्टीवरती जाईल. मग या पुढच्या 7 दिवसामध्ये तिला AR पासनं कसं लांब करायचं हे मी बरोबर बघते. पॅम आता विचारते, काय डोकं चालवलंयस गं? मग लावण्या म्हणते, हो ना, मग आता तू फक्त हात चालवायला घे आणि लवकर लेटर ड्राफ्ट करायला घे. तर मग पॅम लगेच तिकडनं निघून जाते आणि कामाला लागते. लावण्या आता स्वतःशीच म्हणते की ईश्वरी तू आता त्याच्या कारपर्यंत सुद्धा पोहोचली आहेस आणि काहीही झालं तरी त्याच्या मनापर्यंत मी तुला कधीच पोहोचू देणार नाही. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच आकाश आणि अर्णव हे दोघी केबिनमध्ये येतात. सगळे तिथे बसलेले असतात.
अर्णव आता म्हणतो की गाईज ऐका, सगळ्यांना माझ्यातर्फे एक सरप्राईज आहे. माझ्या आईचं जुनं मशीन परत सुरू झालं, त्याच्या आनंदामध्ये सगळ्यांसाठी लंच डिनर आहे. आता त्याच्यामुळे ईश्वरीला आणि सर्वांनाच खूप आनंद होतो. मग त्याच्यानंतर अर्णव म्हणू लागतो, आपल्यापैकी काही एम्प्लॉईज स्वतःचा टिफिन आणायला विसरतात, माझ्यातर्फे त्या एम्प्लॉईजला महिन्याला 3दा फ्री लंच दिला जाईल. हे ऐकल्यानंतर सर्वांनाच आनंद होतो आणि सगळेच सगळेच खुश होत टाळ्या वाजवायला लागतात. इकडे ईश्वरी सुद्धा खूप खुश असते. इकडे अर्णवचं हे वागणं जरा आकाशला ऑडच वाटतं. त्याच्यानंतर इकडे राकेशच्या डोक्यामध्ये तर वेगळंच काहीतरी सुरू असतं. राकेश कोणाची तरी बाहेर वाट पाहत उभा असतो. जयू इकडे घरामध्ये असते आणि ती विचार करत असते की नमू आता दामलेबाईंकडनं आली ना तर तिला तिच्या आवडीचं खायला करते. माझी गुणाची बाई किती काम करते, नाहीतर ती इशू काम की ना काच की दुश्मन अनाज की, काहीच काम नाही करत. जयू घरामध्ये एकटीच असते. तेवढ्यात आता बाहेर तो माणूस राकेशला येताना दिसतो. राकेश त्या माणसाला खुणावून सांगतो की जा आतमध्ये घरात. त्याच्यानंतर तो लगेच त्याच्या चेहऱ्यावरती आता रुमाल बांधतो आणि लगेच आता ती फवारणी सुरू करतो. मग त्याच्यानंतर तो माणूस आता एक एक करत सगळ्या बाजूला फवारणी करतो. राकेश त्याला सांगतो की जा घरामध्ये, तर तो लगेच आता घरामध्ये जातो. अर्णव इकडे सांगू लागतो, हे जे फॉरगेटफुल जे एम्प्लॉईज आहे ना, ते जर रोजच त्यांचा डबा जर विसरायला लागले तर ऑफिस त्यांना टॉलरेट नाही करू शकत. त्याच्यामुळे रोज रोज टिफिन नाही विसरायचा आणि आजची लंच डे सर्वांनी एन्जॉय करा. अर्णव लगेच तिकडनं निघून जातो. सर्वांना आज फ्री लंच भेटणार म्हटल्यानंतर सर्वच खूप आनंदात असतात. आकाश आता विचार करू लागतो की दादाला आज अचानक काय झालंय, सर्वांनाच फ्री लंच. मग त्याच्यानंतर आता लंच टाईम झालेलाच असतो. आकाश तिकडनं जाऊ लागतो तर एक एम्प्लॉय मुलगी आकाशला थांबवते आणि म्हणते की चला ना आकाश सर, आमच्याबरोबर लंच करा. आकाशसुद्धा ठीक आहे असं म्हणतो आणि लंच करण्यासाठी ते सगळेच तिकडनं निघून जातात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सगळेच लंचसाठी गेलेले असतात, ईश्वरी एकटीच बसलेली असते. अर्णवने ही लंच डेट ईश्वरीसाठीच अपॉइंट केलेली असते. अर्णव आता ईश्वरीला पाहता तिच्याकडे येतो आणि तिच्याजवळ ओरडत म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे तुझा, आज लंच माझ्यातर्फे होता ना, म्हणून तुला मुद्दाम जेवायचं नसेल. पण मात्र ईश्वरी लंच करत नाही आहे, त्याच्यामागे वेगळंच कारण असतं. इकडे दुसरीकडे लावण्य ईश्वरीकडे येते आणि ईश्वरीला म्हणते की हे घे तुझं अप्रिशिएशन लेटर. आणि ईश्वरीच्या समोर ते लेटर फाडते आणि ते कागदाचे तुकडे तिच्या हातामध्ये देत म्हणते, या कागदाच्या तुकड्या इतकी सुद्धा लायकी नाही आहे तुझी. याच्यावरती ईश्वरी पुढे काहीही बोलत नाही. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.